खेळत हवेतच बाहेर निघालो आता, लय दिवस झालं म्हणलं.
म्हणून तर उन्हात येत नाही तर.
काय होईल म्हणल्या?
काळा पडताना.
काळ्या नाही हो, आम्ही पहिलेच काळे येत.
अहो, ते आताच म्हणत होती मामा, पैशाशिवाय कशाचीच किंमत नाही कोणाला, फक्त पैसे.
कलर चेंज झाल्यावर मग ती गुंठा मंत्री तर ती गुंठा मंत्र्यांचं कामच तशी असते.
गुंठा मंत्री बिंत्री तसं काही नाही हो.
तुम्हाला म्हणजे घराच्या बाहेर नाही निघायचं, तसं आम्हाला कांदा काटल्याशिवाय पर्याय नाही.
ओरिजिनल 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 शेतकरी आहेत ना आम्ही.
हा.
प्रत्येकाला कष्ट असतो, घरात बसणाऱ्याला पण काय फुकट नसतं हो.
आता हेच होय,
अरे बसायचे कष्ट आहे काय तुला घरात?
अहो पण त्याला काहीतरी कष्ट थोडंफार का होईना खाण्यापिण्यापुरतं करावं लागतो.
हेच दादा,
अरे का बाया ठेवायच्या,
हेच दादा
खायला खायला बी बाया ठेवू.
हा. खायला बाया ठेवू.
हा.
आ?
दुखलं तरी हो का असं कंबर बांधावं.
होय, अकोल्यातून मामी तीच तिला सांगतो ना, पैशासाठी कुठून आलेत अकोला.
हा? आलेत ना मग, बरेच लोक आले तिकडं.
बांधल्याच्या आत खायला येतं का इथं?
आता काय बोलली होय?
कष्ट करावं लागतं तेव्हा खायला येतं.
अरे 5000 रुपये दे, तू सुख डोकू नाही, पण ह्यांना भाकरी घालून घाला जीव येईल आम्हाला. ही आमची बिचारी कसलं पाणी घातलं तरी जमतं.
तुम्ही तुम्ही
हे पुढं आलं की हे असलं छे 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 असलं नको.
कांदा सुद्धा उपटायचे नाही ते.
हा,
शी म्हणते शी, असलं का हो काय आम्ही?
असलं खावा का आम्ही?
हं?
हो, ती बजे फिजे असले खाणारी माणसं ती.
मग ह्यांना कुठून आणायचं चांगलं पिझ्झा?
त्यांना थोडा इतिहासवर ठेवावं लागल.
पिझ्झा हो का मामा? तुम्हाला बर्गरची किंमत माहिती का मामा? बर्गर
हा मग मी ते सांगायचं होतं मला बर्गर पिझ्झा असं 1000-1500 रुपये.
किती किती किंमत आहे बर्गरची?
हा हा.
300-400च्या खाली नाही बरं का मामा. तुम्ही काय म्हणता, 10 रुपयाचा वडापाव बरा.
अरे आम्ही शिळे तुकडे खाणारी माणसं आहेत, होय बाबा.
हा, कसली जमती शिळे.
हे आता सिटीतली माणसं तुम्ही दोघं असले तिथे जाम.
हा, पोरगी मला डायरेक्ट चोर म्हणली, एक पेरू तोडला तरी. तुम्हाला नाही माहिती अजून
चुकून गेला असेल शब्द.
कोणाचा.
पोरीचा त्यांच्या.
हा,
पुरीच्या त्यांच्या.
चुकून नाही गेला मामा, खरं खरं गेलाय.
मग
मामी होत्या खरं, पण मामीन लय बाजू धरली, त्याच्यामुळे काही नाही. माझ्या बापाच आहे म्हणली ती
कोण ताई का?
तायडी. हो होय मामा, तायडी म्हणा.
हा? नाही मला खात्री मला तशी. होय सोना.
मग काय,
मी म्हणलं ना त्यांना खरं वाटल, खरं नाही वाटणार.
खरं वाटत
पोरगी अशी म्हणली असन म्हणून ना.
हे बापांचं कसं असतं माहिती का?
पण ती तुला कसं दाजीच्या नात्याने म्हणली असन.
हा, म्हणूनच ग बसलो ना मी, म्हणलं आता काय सांगायचं तुला.
तिचा हक्क आहे की नाही हो?
ती म्हणली दारातला तोडला विषय वेगळा होता मामा, पैशावाला तोडला तुम्ही, आम्ही इकायचं काय.
मग
कुठे गेले तुम्ही पेरू? अच्छा हे वय हा
आम्ही काय पेरू पेरू पैशाचे पेरू होईत आहेत आमचे.
इथं आहेत का पैशाचे पेरू? चांगले चांगले.
हे छान छान पेरू आमचे पैशाचे सगळे जाण आपल्याच.
मामा मामीला ते हसायला, ही कधी बघितलं नाही असलं माणसाला.
पोट दुखत.
मामा आजारीच काय? दवाखान्यातून आणून मामा मामी काय
हसू नाही तर काय रडू का ना?
आणि
एंटरटेनमेंट कमीच नाही ना.
मस्त नाही कुणाची आहे तिथं ते ट्रॅक्टर?
हिरबडला एवढाच चारा आहे हिरबड
हा.
तसं नाही लागून देत.
त्यांची.
ते मस्त हमडो दरवडी आणि अनेकाली माणसं पण सुंदर रावडी.
हा. हा.
यांचे यांचे यांचे
हा, हे काय ह्यांचे ह्यांचे आहे ना.
हा.
तुमचेच तुमचेच म्हणायचे.
नाही, आमचे हो, आमचे.
तुमचे काय संबंध नाही राहिले मॅडम इथं.
आई, तू आला वय?
हा.
तू कोण आला हे?
म्हणजे अरे तिकडे एवढं कमेंट कशाला घेताय तुम्ही? हा.
तुझ्या रानात माणसं आहेत असा विषय चालला होता.
मामा बरं जाऊ दे.
मग आता चालू आहे अजून, मला रानात जायचंय.
जागेवर कांदा कसा आहे आता?
जागे 20 रुपये,
तू काय गोण्या शिवायला गेलता काय?
बाहेर. हा.
बाहेर
झालं का शिवून?
झालं.
बाहेर 21 रुपये.
20 रुपयाने परवडतं की पण.
आता काय नाही परवडत तरी का आता.
चांगला आहे, चांगला आहे. 20 रुपयाने गेला तरी.
हो हो मामी
मग आता नाही राहिली.
म्हणत होते का नाही?
हा.
बॉयलर करू ना.
तसं नाही, मी आता पण आहे जाडजूड आहे, गुटगुटीत आहे.
नाही नाही, गुटगुटीत नाही.
दाद्या पण वर लय लय खराब झालाय.
लय वंगाळ केलाय मामाने, या मामाने वंगाळ केलाय.
आता माझा कसा संसार चालू झालाय ना, त्याच्यामुळे मला कसं आता काळजी लागली मला संसाराची, ओढ लागली थोडी.
आता जास्त जास्त ओढ लागली, ओढ.
खोटं बोलतोय हा, कधीच नाही हा, उग काय पण सांगतोय,
मी म्हणलं उचकून दिले ना माणसं, लय भारी वाटत.
उचकून देतोय हा मोकारच.
होय.
हाती लावून ठेवू नका, चाई लागल
हा?
कशाची?
पैसे.
इकडे खर्च आहे बाई आम्हाला थोडा थोडा.
अयो, बकुळा आली, बकुळा मामा. पुढे जॉनी लेरो
आता 10 मिनिटाचा व्हिडिओ झाला असं डायरेक्ट
हा
हा, त्यातलं काय असेल ते इन्कम आम्हाला द्या थोडं थोडं, नाही तर आमच्यावर थैला बनवा. होय दादा.
नाही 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 नाही, ठरवलंय त्यांनी.
तुम्हाला थोडे थोडे आणून देऊ.
काय ते
इन्कम द्यायचं म्हणल्यावर ते परवडत नाही. असं म्हणल्यावर मग परवडत.
मामा, आम्हाला बघ का इन्कमचं काय काय असं ना, मोबाईलचा हप्ता जरी निघाला ना आमच्या ठरलं.
अरे तुमचा मोबाईलचा हप्ता निघाला, आमचं काय करायचं हे मग?
अरे पण तो जाऊ दे, पण छंद आहे ना, छंद छंद जोपासला पाहिजे.
आमचं मोबाईल, आमचा टाइमपास झाला इथं, काम पुढलं आमचं दोन खांब्यानी.
दोघं दोन कडे उभा एक वरून आणि एक.
जाऊ ना परतू, जाऊ ना.
माई बायको आणीन ना मला तिकडं.